संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे हा हाके एड झवाय तो एड झवा हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय अरे हाके तुझ्या बापाला सांग तुझी जर बहीण शिल्लक असेल तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन जाणार आहे का आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान मुसलमान जातातले छगन भुजबळची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुरी भाकरी घेऊन जातोय का तुझ्या इथं तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना हां वाघमार्याची एखादी जर पूर्ग आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी सुईरी घेऊन जाणार आहे का भाकरी घेऊन काय बोलतोय हाके अरे आजपर्यंत मी तुला हा, हाके म्हणून आदरानं बोलत होतो पण तू माझ्या जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोयस एक दिवस असा येईल तू समोरच्या दिवशी भेट तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बाप्पाचं नाव बदलणार अरे हाके तुला कळलं पाहिजे सुरीख हा पार्ट वेगळा आहे सुयरीख ही भाकर घेऊन आम्ही मराठा आणि कुंभ्याची आमची सुयरीख होती अधिकृत होती धनगरांची आहे दंगरा लक्षात घे धनगराची पूरगी काय मुसलमानाच्या देत नाहीत भाकर घेऊन त्याला आंतरजातीय विवाह मानलं जाते हा ओबीसी मधल्या ज्या काही तीस चाळीस पन्नास साठ जाती आहेत साडेतीनशे जाती आहेत हे एकमेकांच्याकडे काय सुयरी घेऊन जाते बाप मुलीकड काय बोलतोस तू हाके तुला अक्कल पाहिजे तुला कुणाच्या पंपावरचा चालू आहे झालायस तू मला माहिती आहे कुणाच्या पैशावर तू एवढं बोलायला लागलायस मला माहित आहे आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे आमचा हा आमचे नेते असल्या लोकांचं ऐकून घ्यायला लागलाय आम्ही लक्षात घ्या सांगतोय शांततेच्या मार्गाने आधी सांगायला लागलोय हाके तुमची ही फलतू बडबड बंद करा पुन्हा म्हणू नका की मराठ्यांनी माझ्यावर अन्याय केला आणि मराठ्यांनी असं केला माझ्या एका धनगराच्या पोराला असं केलं अरे धनगर समाजाला एक कळलं आता की तू आमच्या माता माऊलींच्या आणि आमच्या महिलांच्यावर अश्लाघ्य भाषा करायला लागलायस कधी तुझ्या आमच्या तिच्यावर आम्ही गेलेला नाही धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही वाकड वक्कडं बोललेलं नाही मी तर अभिमानानं मिरवलो आहे माझ्या गळ्यात धनगरांनी मला आहे तू मराठवाड्यात आमच्या असं जर का पेरणी करत असेल तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं होऊ द्या चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर लक्षानं माझ्यासमोर यावं